नमस्कार आशाताईनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आज एक खास विषयावर व्हिडीओ घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. तर जे आशा सर्टिफिकेशन कोर्स आहे, तर ते आता काही आशांचं सुरू आहे किंवा काही आशांचं झालं आहे. तर ज्या आशाताईंचा हा कोर्स व्हायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडीओ आहे. कारण की एका आशाताईची कमेंट होती की ताई, माझा आशा सर्टिफिकेशनचं प्रशिक्षण आहे, तर त्या विषयावर तुम्ही व्हिडीओ बनवा. तर माझं जे प्रशिक्षण झालं आहे त्याला जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालेले आहे आणि आमची पहिलीच बॅच होती आणि खूप चांगलं असं माझं प्रशिक्षण झालं. त्यावेळेस आम्हाला बोरसे मॅडम, लकडे मॅडम आणि जे सर होते सावरकर सर आणि तभाने मॅडम, तर हे जे काही आमचे प्रशिक्षक होते त्यांनी खूप चांगलं आम्हाला प्रशिक्षण दिलं. इतकं सुंदर की अक्षरशः जेव्हा त्या बोरसे मॅडम म्हणजे 4 दिवस प्रशिक्षण आमचं झाल्यानंतर निघाल्या, आमचं 10 दिवसाचं होतं, पण त्या चौथ्याच दिवशी त्यांना दुसरीकडे प्रशिक्षण कुठेतरी लागलं तर त्या निघून गेल्या. तर अक्षरशः सर्व आशा रडत होत्या की इतकं चांगलं त्यांनी प्रशिक्षण दिलं की त्या बिलकुल अशा अचूक ओळखायच्या की कोणाला नाही समजला हा विषय, आणि त्या बिलकुल त्याच आशाला विचारायच्या आणि इतकं चांगलं समजून सांगायचं की तिला असं वाटत नव्हतं की आपण प्रशिक्षणात आहोत की आपल्या घरी आहोत. तर हे जे आशाचं प्रशिक्षण आहे सर्टिफिकेशनचं, तर ते आत्तापर्यंत आपले जे प्रशिक्षण झालेले आहे सुरुवातीपासून इंडक्शनपासून आपल्या HBNCच्या मॉडेलपर्यंत 6-7पर्यंत, तर त्या प्रशिक्षणाचा सगळ्या भाग आहे आणि त्याचा सारांश आहे. समजा आपलं उजळणी, समजा उजळणी म्हटलं तरी चालेल. आणि याची गरज म्हणजे आता एक आशाचं ज्ञान वाढलं पाहिजे, तिचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, तिच्यातले जे कौशल्य आहे ते वाढले पाहिजे आणि या सर्वांचा जो उपयोग आहे तो समाजाला चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. तर त्याच्याबद्दल हे परीक्षा आहे, प्रशिक्षण आहे आणि खूप अतिशय चांगलं प्रशिक्षण आहे की आपण आत्तापर्यंत जेवढे प्रशिक्षण घेतलेले आहे तर त्याचीही उजळणी आणि त्याचा पेपर होणार की तुम्ही आत्तापर्यंत जे जे प्रशिक्षण केले आहे ते तुम्हाला किती आठवते. तर याचे जे भाग आहे प्रशिक्षणाचे, 3 टप्प्यामध्ये आपला पेपर होतो. यामध्ये पहिला आहे तोंडी परीक्षा, ती 30 मार्काची असते आणि पासिंगसाठी त्याला 15 मार्क पाहिजे आहे. त्यानंतर आहे लेखी परीक्षा, ही पण 30 मार्काचीच असते आणि त्यासाठी पण 15 मार्क आपल्याला पासिंगसाठी पाहिजे. त्याच्यानंतर आहे आपलं प्रॅक्टिकल, ते आहे 40 मार्काचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे आहे 24 मार्क. तर हे जे तिन्ही टप्पे आहे पेपरचे आपले, तर हे आपले जे आत्तापर्यंत प्रशिक्षण झालं आणि त्याची उजळणी जे घेणार आहे प्रशिक्षणामध्ये, तर त्याच्यावरच आधारित आहे. आणि त्याचा जो सारांश आहे, प्रश्न आहे, जसं की रिकाम्या जागा भरा, एका वाक्यात उत्तरे द्या, जोड्या लावा आणि केस स्टडी, या सर्वांवरच म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासूनच जे प्रशिक्षण दिलं जाईल ते त्यानुसारच दिलं जाईल. आणि त्यावर जे सर्वात अतिशय महत्त्वाचा या प्रशिक्षणाचा भाग म्हटलं तर आपलं कौशल्य. आपल्याला किती प्रकारचे कौशल्य शिकवले आहे, तर त्या कौशल्यावर तुम्ही जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आपण आता गावामध्ये काम करताना आपली जी रोजची भाषा आहे तर ती भाषा वेगळी आणि आपल्याला प्रशिक्षणामध्ये जे पुस्तकी भाषा शिकवली जाते बोलताना, प्रश्नाचे उत्तर लिहिताना ती वेगळी. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडासा गोंधळ होतो की हे प्रशिक्षण काय वेगळंच आहे, पण अजिबात त्यात वेगळं नाही. तुम्ही जे रोज काम करता, गृहभेटी करता, जसं की HBNC भेट आहे, गरोदर मातेची भेट आहे, किशोरी मुलींच्या भेटी आहे, HBNCवर याच्यामध्ये जास्तीत जास्त भर दिलेला आहे, गरोदर मातेवर भर दिलेला आहे, अत्याचाराचा आहे आणि माता आणि बालक यावर सर्वात जास्त भर दिलेला आहे आणि आपले जे कौशल्य आहे त्यावर खूप जास्त भर दिलेला आहे. तर असे हे ट्रेनिंग आहे. तर या ट्रेनिंगचा मी तुम्हाला जेवढं माझं ट्रेनिंग झालेलं आहे आणि माझ्याकडे जेवढं काही साहित्य आहे, समजा मटेरियल आहे जे मला मिळालं, तर त्यामधून मी तुम्हाला दररोज एक व्हिडिओ टाकणार आहे आणि ते तुमच्या अतिशय उपयोगाचं होणार आहे. कारण प्रशिक्षणामध्ये आपण जेव्हा काही आपली तयारी असते तर आपल्याला म्हणजे त्रास होत नाही. जेव्हा प्रशिक्षक आपल्याला शिकवतात तेव्हा की आपल्याला त्या गोष्टी माहिती असतात आणि मग आपला गोंधळ पण उडत नाही. तर याच्यामुळे मी एक सिरीज सुरू करत आहे या सर्टिफिकेशन कोर्सची. दररोज तुम्हाला एक व्हिडिओ मी देणार आहे या विषयावर. तर सुरुवातीपासून जे काही आशाचे कामं आहे त्यावर हा व्हिडिओ असणार आहे आणि प्रत्येक गोष्टीचं जे नॉलेज आहे, म्हणजे मला जे मिळालं आणि माझ्याकडे जे स्टडी मटेरियल आहे, समजा पुस्तकं आहे, नोट्स आहे, तर त्यामधून मी तुम्हाला हे सगळं माहिती सांगणार आहे. तर आशाताईंनो, माझ्या मैत्रिणींनो, की तुम्ही ह्या व्हिडिओ रोज बघा, अजिबात स्किप करत जाऊ नका. आणि तुमच्या ज्या कोणी मैत्रिणी असणार ज्यांचं सर्टिफिकेशनचं प्रशिक्षण आहे, त्यांचा पेपर व्हायचा आहे, त्यांनासुद्धा या व्हिडिओची लिंक पाठवा आणि त्यांनासुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला लावा. कारण याच्यामध्ये जे काही मला माहिती मिळाली आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती अतिशय उपयोगाची आहे. जे काही मला मिळालं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर याच्यामध्ये जे कौशल्य आहे, समजा की आता आपण एखाद्या घरी गेल्यानंतर हात धुण्याच्या ज्या पद्धती सांगतो, तर त्या आपल्या आपण याच्यामध्ये सांगतो, पण तिथे सांगताना तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही शास्त्रशुद्ध पद्धतीने पुस्तकी भाषेने सांगायची आहे आणि प्रत्येक गोष्ट एकदम सुरुवातीपासून एपासून झेडपर्यंत व्यवस्थित सांगायची आहे. जसे की हात धुवायला तुम्ही आता HBSNच्या घरी गेला तर तिथं गेल्याबरोबर तुम्ही सरळ त्यांच्या घरी गेल्यानंतर हात नाही धुणार आहे, तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यांना सांगायचं आहे तुम्ही कशासाठी आलेले आहे. जसं की आपण तिथे गेल्यानंतर आधी खेळीमेळीचं वातावरण तयार करतो, त्यांना सांगतो, त्यांच्यासोबत बोलतो, तिथल्या घरासोबत एक नातं तयार झालेलं असते आपलं, वहिनी, काकू, ताई या पद्धतीने आपण बोलतो. तर तसंच या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे की तुम्ही तिथं गेल्यानंतर कसं बोलायचं. सर्वात आधी प्रशिक्षणाची जी सुरुवात होते ते तुमच्या परिचयापासून. तर तुमचा जो परिचय आहे, तर सुरुवात आधी परिचयापासून, तर नमस्कार करायचा, त्यानंतर तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमच्या उपकेंद्राचं नाव, तुमच्या PHCचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव, ह्या सर्व गोष्टीपासून सुरुवात होणार आहे. तर याची तुम्ही तयारी ठेवायची आहे की आपलं प्रशिक्षण आहे तर ह्या सगळ्या गोष्टी, कारण आत्तापर्यंत आपले जेवढे प्रशिक्षण झाले त्यामध्ये याची आपली उजळणी झालेलीच आहे की आपण सुरुवात आपल्या नावापासून, आपल्या PHCपासून, उपकेंद्रापासून, गावापासून करत असतो. त्यानंतर मग आपल्याला आत्तापर्यंत काय शिकवलेलं आहे HBNCमध्ये, जसं की बाळाच्या घरी गेल्यानंतर आपण काय करतो, हात धुवायचा कोणत्या पद्धती आहे, वजन कसं घेतो बाळाचं, बाळाला गुंडाळण्याची कशी पद्धत आहे. तर आपण हे करताना, आपण हे चारही कौशल्य करताना आपल्याला बोलायचं आहे. प्रत्येक वेळी आपल्याला हात धुतानासुद्धा आपल्याला कृती करण्यासोबतच बोलायचं आहे, वजन घेताना बोलायचं आहे, बाळाला गुंडाळताना बोलायचं आहे. जसं उदाहरणार्थ की आपण बाळाला गुंडाळत आहे तर त्या मातेला प्रत्येक स्टेप समजून सांगायची आहे की आपण काय करत आहे, काय केल्यामुळे काय होणार आहे. जसं की आपण टोपी करतो तर का करतो, तर त्या टोपीमुळे बाळाचं डोकं झाकलं जाणार आहे, कान झाकला जाणार आहे, त्याच्यामुळे त्याला हवा नाही लागणार आहे, तो उबदार राहणार आहे, त्याचं पूर्ण शरीर आपण त्या कापडामध्ये गुंडाळणार आहोत. तसंच वजन घेतानासुद्धा ते वजन काटा झोळी जे आहे त्याचा आपण वजन काट्याला वजन शून्यावर स्थिर करून वजन घेणार. त्याच्यानंतर मग बाळाच्या अंगातले कपडे कमीत कमी ठेवणार, त्याच्यानंतर झोळीमध्ये एखादा सॉफ्ट कपडा ठेवणार, त्याच्यानंतर मग त्या झोळीचं आणि बाळाला असं हळूहळू म्हणजे वजन काट्याला ते झोळीचं जे आहे ते आपण डबल याच्यामध्ये गुंडाळून घेणार की बाळ जेणेकरून पडलं नाही पाहिजे त्या हुकाला. त्याच्यानंतर मग ते बाळ आपण हळूहळू असं काटा आणि वजन काटा आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे, आपल्या हाताला आधार द्यायचा आहे की बाळ पडलं नाही पाहिजे. तर या ज्या गोष्टी आपण त्या करतो तिथे, तर ते प्रत्येक गोष्ट आपल्याला त्या प्रशिक्षणासमोर बोलायची आहे, तेव्हाच त्यांना असं समजणार की तुम्हाला कितपत समजलं आहे ही गोष्ट. त्याच्यानंतर आपली मग होते तोंडी परीक्षा. तर या तोंडी परीक्षामध्ये तुम्हाला 10 दिवसामध्ये जे काही प्रशिक्षण दिलेलं आहे त्याच्यापैकी कोणताही प्रश्न ते विचारतात. तर हे एका वाक्यात असते आणि तुम्हाला ते प्रश्न विचारल्याबरोबर लगेच त्याचं उत्तर द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा. तर या 10 दिवसामध्ये जे काही तुम्हाला प्रशिक्षण दिलं त्या 10 दिवसाच्या प्रशिक्षणापैकी तुम्हाला तिथे प्रश्न येणार आहे आणि ते तुम्हाला ते प्रश्न लिहायचे आहे. तर हे सगळे जे प्रश्न आहे, उत्तर आहे, हे कशा पद्धतीने येणार आहे, कोणते प्रश्न असणार आहे, ट्रेनिंगमध्ये काय विचारले जाईल आणि कोणत्या कोणत्या विषयावर तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल, तर हे सगळं आपण आता एका सिरीजमध्ये दररोजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. आपण परत उद्यापासून भेटू आपल्या आशा प्रशिक्षणात सर्टिफिकेशनच्या कोर्सच्या पहिल्या भागामध्ये. तर आपण पहिला धड्यापासून सुरुवात करू की आशा म्हणजे काय, आशा बनणे, तिचे कार्य, तिच्या भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावरच आपल्याला सुरुवात होणार आहे आपल्या प्रशिक्षणाची. तर आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. परत भेटू आपण उद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय. तर ही व्हिडिओची लिंक आहे ते आपल्या मैत्रिणींना पाठवा, आशाताईंना, की जेणेकरून त्यांना पण हे जे सर्टिफिकेशन कोर्स आहे ते करताना जे काही अडचण येणार ती येणार नाही, कारण त्यांना माहिती असेल की अशा अशा पद्धतीचं आपल्याला प्रशिक्षण होणार आहे आणि या या पद्धतीचा आपला पेपर होणार आहे. आपल्याला कौशल्य जे आहे, चार कौशल्य अतिशय महत्त्वाचे आपले आशा म्हणून काम करताना, तर ते पण त्यांना माहिती होत, कारण त्याचाच तुम्हाला सगळ्यात जास्त अभ्यास करायचा आहे.